नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा ट्रेलरबद्दल जो पाहून तुम्हाला वाटेल, अरे बाबा, अजूनही Ajay Devgn थांबलेला नाहीये. हो, तोच दे दे प्यार दे 2. आणि यावेळेस त्याच्या प्रेमकथेत एंट्री घेतोय आपला हँडसम सायंटिस्ट म्हणजेच आर माधवन. सगळ्यांना वाटलं होतं पहिल्या भागात कहाणी संपली, मुलीच्या बापाशी भेट झाली की झाला शेवट. पण नाही रे बाबा, ही तर love story with suspension bridge आहे, जिथं दुसरा भाग येणं ठरलेलंच होतं. आता प्रेम, वय आणि सासऱ्याचा एक्सप्रेशन तीनही गोष्टी पुन्हा भिडणार आहेत आणि यावेळी मसाला अजून झणझणीत आहे. ट्रेलरमध्ये दिसताय Ajay Devgn अजूनही त्याच फ्रेममध्ये तोच कूल डॅडी आहे आणि Rakul Preet Singh अजूनही चमकत आहे. पण गेमचं लेव्हल वाढलंय, कारण यावेळेस मुलीचे वडील म्हणजेच आर माधवन थेट बेटाला आयबॉल टू आयबॉल भिडणार आहेत. भाई, Ajay Devgn समोर माधवन दिसला की प्रेक्षकांचं लक्ष लव्ह स्टोरीवरून स्किन केअर रुटीनकडे जातं की भाई, हा एवढा फ्रेश दिसतो कसा? ट्रेलरमधले जोक्स भन्नाट, दालवाला जोकने हसू आणलं आणि सिंघम रेफरन्स तर टाळ्या मिळवतो. शेवटी जेव्हा मिजान जाफरी एंट्री घेतो, तो 30 वर्ष झाली डायलॉग अगदी मीम मटेरियल. हक थू फिल्मपासून ते इथपर्यंत मिजान आता थोडा सेफ झोनमध्ये वाटतोय. 2019मध्ये पहिला भाग आला तेव्हा लोकांना Ajay देवगणचा रोमांसही फ्रेश वाटला. त्यावेळेस फिल्मने 148 कोटी उचलले होते. पण आता पोस्ट कोविड पब्लिकचा टेस्टचं टेस्टिंग बदललंय, म्हणून या मूवीला चालायचं असेल तर प्यारसोबत दे दे ह्युमर पण लागेल. एकूणात ट्रेलर हसवतं, थोडं भावूकही करतो आणि सांगतो, लव्ह एजलेस असू शकतं, पण जोक टाइमलेस हवाच हवा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटलं? अजय की माधवन, कोण जिंकणार मन? कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर दे दे प्यार दे नव्हे, दे दे एक सबस्क्राईब अमोघ चॅनलला. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Amogh Channel.